करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात. करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात. अश्विन मासाच्या शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभ दिवशी, अश्विन मासाच्या शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभ दिवशी, आंबा खेळते सदनात सदनात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात. करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात. हिरवा शालू भरजरी कंठी शोभते गळसरी, शालू हिरवा भरजरी कंठी शोभते गळसरी. पैंजण बांधून पायात पायात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात. करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, अंबा ही बसली मखरात. अंगणात हो सडे घाला रांगोळीची फुले काढा, अंगणात हो सडे घाला रांगोळीची फुले काढा. तोरण लावाया दारात दारात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात. करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात. झिम्मा फुगडी खेळ खेळूया नाचत नाचत फेर धरूया, झिम्मा फुगडी खेळ खेळूया नाचत नाचत फेर धरूया. आंबाला घेऊया मध्यात मध्यात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात. करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात, अंबा ही बसली मखरात.